नमस्कार. माऊलींच्या palkhi सोहळ्यामुळे रोडवरील ट्रॅफिक जाम होत आहे, वारीतील लोकांच्यामुळे रोडवर घाण होत आहे असं म्हणणाऱ्या भुरट्यांनो, हा व्हिडिओ एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. गेल्या आठशे वर्षांपासून माऊलींच्या पालखीची परंपरा आजही चालू आहे. अगदी कोरोनासारखा महाभयंकर आजार आला त्यावेळी संपूर्ण जग थांबलं होतं, मात्र माऊलींच्या पालखीची परंपरा खंडित न होऊ देता पार पाडली होती. या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या palkhi सोहळ्याला नावं ठेवणाऱ्या भुरट्यांनो, हा व्हिडिओ एकदा पुढे बघाच.
वारीमुळे घाण होते, वारीमुळे ट्रॅफिक जाम होते असं म्हणणाऱ्या टरमाळ्यांनो, फुकणीच्यांनो, अरे गावाकडची जमीन विकून आमच्या इथं फ्लॅट घेणारा तू, बायकोनी रात्रभर कानापाशी भुन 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 केली म्हणून हप्त्यावर गाडी घेणारा तू आमच्या वारीला नावं ठेवतो? अरे आठशे वर्षांपासून सुरू असलेल्या पालखीमुळे ट्रॅफिक जाम होतोय वय रे. अरे तू आणि तुझ्यासारखे भुरटे बाहेरून आमच्या इथं आलेत म्हणून आमच्या रस्त्यांवर ट्रॅफिक जाम होतंय. तुम्हा लोकांना जमत असेल तर इथे राहा, नाहीतर तो तुमचा चौकोनी फ्लॅट आणि काडीपेटीची गाडी भंगारात विका आणि निघा तुमच्या गावाकडं. मोकळे करा आमच्या इथले रस्ते, भिकारड्या हो. हम्म बाहेरून येता आणि आमच्या वारीला नाव ठेवता, पुळचट फुकणीच्यांनो, निघा, चले निघ निघ, फुट, हाड हाड कुत्रा हाड. आले मोठे शाने आमच्या इथे येऊन आमच्या सणांना आणि आमच्याच वारीला नाव ठेवता. अरे फुकणीच्यांनो, चले हाड. नाही तर काय.